शेगाव येथे खलवाडी परिसरात भाजपची भव्य कॉर्नर मीटिंग, प्रभाग क्रमांक 4 मध्ये विजयाचा निर्धार. भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 4 मधील अधिकृत उमेदवार गजानन जंजाळ व सरस्वतीताई चावरे यांच्या प्रचारार्थ खलवाडी परिसरात कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत संपूर्ण वातावरण भाजपमय करून टाकले. यावेळी मार्गदर्शन करताना शरद सेठ अग्रवाल यांनी खलवाडी परिसरातील नागरिकांच्या मूलभूत समस्या येणाऱ्या काळात पूर्णतः सोडवण्याचे आव्हान दिले. विकास, सुविधा व नागरिकांच्या प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्याची हमी त्यांनी दिली. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आयोजित कॉर्नर सभेला संबोधित करताना भाजपच्या सुशासन, पारदर्शकता आणि विकासाभिमुख कार्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली. केंद्र व राज्य सरकारच्या विविध विकास योजनांचा लाभ सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यकर्त्यांची संघटित ताकद आणि मतदारांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाला भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yuva Kranti News, Shegaon.